गाईज, आम्ही ठाण्याला आलेलो. इथं बघतोय रोडवरती कोणतरी हा MH 04 D KD 7734 हा अशी गाडी लावून गेलाय की इथून बसेस पास नाही होत. आणि इथं आता प्रयत्न चाललेत सगळ्यांचे.
गाडी खेचायचा. गाडी कशी खेचणार आहे?
काय माहित.
ते बघ, तू तिकडे जा, ती तिकडे जा बोलतायत आणि गाडी खेचणार आहे.
<laughs>
Oh, shit.
म्हणजे एवढे आपले बोलतात ना सो कॉल्ड ड्रायव्हर, यांना एवढं समजत नाही की रोड आहे इथं, हे लावलेलं आहे की गाडी कोणत्या प्रकारे पार्क करावी. इथं एवढी स्पेस असताना सुद्धा त्यांनी इथे गाडी लावली आहे. काय बोलणार ओनरला? आणि मागे तुम्ही बघू शकता फुल ट्राफिक. काय बोलायचं तुला याच्यावरती?
ते अजून ट्राय करतात गाडी खेचायला, म्हणून अजून कळना गाडी कसं खेचणार.
दिसेल तुला आता थोड्या वेळात. नाही ना, ते फाईन पण नाही बोलत आहे, कारण आज पार्किंग या साईडला आहे म्हणून फाईन पण नाही पडणार. आम्ही तेच विचारलं त्यांना की फाईन का नाही लावत आहे? ते बोलतात आज पार्किंग या साईडला आहे.
पण त्यांनी पार्किंग या साईडला, but you supposed to park your car properly.
पण समजलं तर पाहिजे ना, याच्या मागे गाडी लागू शकते. त्याने एवढे पण एफर्ट्स घेतले ना की एक रिव्हर्स मारून थोडी इथं घ्यावी.
तरी ह्याच्या आधी दोन बसेस काढल्या.
मग आता सगळे काहीतरी आयडिया लावतात ते काढण्यासाठी. शर्तीचे प्रयत्न चालले तिथे.
आता ट्रॅफिक फुल तीन नाकापर्यंत जॅम असेल ना?
तीन हात नादा ना गेला असेल LBS ला, पुढे पूर्ण जाम केला असेल. ओनर अजून फोन उचलत नाही आणि येत नाही, इथे पोचत नाही अजून.
तू तुझ्या गाडीच्या आत झाकून बिकून काय बघ.
कौन है ये लोग? कहां से आते हैं ये?
अरे कुठे पण जाऊ, डॉक्टरकडे जाऊ, पण ऍटलीस्ट गाडी जशी लावतोय ते तर बघ.
एवढा वेळपासून लोक बोंबा मारतात रे, त्याला आवाज पण नाही गेला का?
आता तो येणार तर मला बघायचं आहे की तो कोण आहे.
हा, मला पण बघायचं भाई, कोण आहे असं तीस मारताना.
बात तो सही है।
हा,
डायरेक्ट फाईन मारा, 1 लाख रुपये फाईन मारा डायरेक्ट.
आता इथून बसा. हा ब्लॅक शर्ट वाला होणार आहे गाडीचा. हा आला आहे. हाय हाय, व्हिडिओ चालू आहे, व्हिडिओ चालूच आहे त्याचा. हे बघा.
आप कितना पढ़े लिखे हैं? आप मराठी मराठी आहे. तुम्ही किती शिकलेला? ग्रॅज्युएट आहात, बरोबर आहे. गाडी पार्क कशी करायची हे तुम्हाला माहिती आहे? उभाचा विषय नाहीये. माझा प्रश्न असा आहे, गाडी पार्क कशी करायची हे तुम्हाला माहिती आहे का? बरं, आपल्यामुळे दुसऱ्यांना अडचण होणार नाही हे तिथे बघायची.
फोन देखो, फोन कितना मारा है।
मला एक सांग.
जाऊ द्या आता, पहिले काढून घ्या.
2 मिनिटं, 2 मिनिटं थांब इथे. गाडी पाठी घेतो, ती गाडी काढून घे. ठीक आहे, 2 मिनिटं थांब. बाहेर इथून पाठी, गाडी जरा पाठी घेऊ का?
गाडी पाठी कशी जाईल आता? पाठी ऑलरेडी ट्रॅफिक आहे पूर्ण.
असू ते, आपण तुमच्यामुळे किती जणांचा प्रॉब्लेम झाला ते बघा ना. आहे की नाही? या सवयींना सगळ्यात त्रास झाला की नाही? 2 मिनिटं थांबा, 2 मिनिटं थांबा.
वीडियो कॉल कितना किया मैंने? कॉल कर रहे हैं, आप उठा भी नहीं रहे हो. फोटो में भेजा तो तू देख और आजा जल्दी.
हा, पहिल्या बाजूला चढवायचं नाही तर डायरेक्ट.
हिरो झाला हा एक दिवसाचा. वा, एक नंबर,
<laughs>
एक नंबर, हिरो नंबर 1.
याला भेटायला एवढी पब्लिक थांबली होती.
जाऊया स्टेशनला जायचं.